श्वास घेऊन मान उजवीकडे, उजवीकडे घ्या. परत श्वास घेत मान डावीकडे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सरळ, रिलॅक्स. सरळ. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मान सरळ, रिलॅक्स. सरळ. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मान सरळ, रिलॅक्स, विश्रांती. तिच्या खोपट्यामध्ये लावा. आता श्वास घेत मान मागे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मान सरळ, रिलॅक्स. डाव्या खांद्यावर. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सरळ, दोन्ही हात समोर, हात शरीराच्या बाजूला. रिलॅक्स. सरळ. 2, एक साथ. 3, 4, 5, 6, 7, 8. रिलॅक्स. दुसऱ्या अंकामध्ये पायाच्या चवड्यावर यायचं आहे. 2, हाताची दिशा समोरच्या बाजूने. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश हात खाली, खांद्या समान, सावकाश खाली. रिलॅक्स. पाय फोल्ड करून उजव्या मांडीजवळ आणायचं आहे. हात खांद्या समान, गोलाकार पद्धतीने नमस्कार मुद्रा. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात खांद्या समान, सावकाश खाली, पाय सावकाश खाली ठेवा. मांडीजवळ आणायचा आहे. हात खांद्या समान. दीर्घ श्वास घेऊन हात गोलाकार पद्धतीने नमस्कार स्थिती. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात खांद्या समान, सावकाश खाली, पाय सावकाश खाली घ्या. आसन स्थिती. दीर्घ श्वास घ्यायचा, गोलाकार पद्धतीने हात समोर. परत दीर्घ श्वास घ्यायचा. श्वास सोडत हात खाली कमरेपासून वाकायचा आहे. गुडघे सरळ ठेवायचे आहे. पाय सरळ ठेवण्याचा प्रयत्न. पायाचे अंगठे पकडा. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी आपलं डोकं गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करा. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत.
श्वास घ्यायचा. श्वास घेत हात वर, खांद्या समान, सावकाश, रिलॅक्स, विश्रांती. हात कमरेवर, पूर्ण छाती समोर ताणलेली. मान, दीर्घ श्वास घ्यायचा आहे. मान पूर्णपणे मागे रिलॅक्स टाकून द्यायचं आहे. सावकाश पूर्ण ढिली सोडून द्यायची आहे. पूर्ण छातीच्या बरगड्या समोर ताणलेल्या. 10 सेकंद होल्ड. एक, गुडघे सरळ, गुडघे सरळ ठेवायचे आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घेत परत पूर्वस्थिती. हात सोडून द्यायचे. रिलॅक्स, विश्रांती. त्रिकोणासन. पायामध्ये अंतर, जेवढं शक्य होईल तेवढं अंतर घ्या पायामध्ये. डावा पाय टर्न करायचा आहे. डावा पाय टर्न, हात खांद्या समान. परत दीर्घ श्वास घ्या. अनिल, सरळ उभा राहतो, मागे सरकून जा. हात खांद्या समान पूर्ण. डावा पाय टर्न केलेला. परत दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत हात सावकाश खाली जाऊ द्यायचा आहे. हाताची दिशा समोरून सरळ. हात आपला पायाच्या बाजूने ठेवायचा आहे. शक्य असेल तर, जेवढं शक्य आहे आपल्या क्षमतेनुसार करायचं आहे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत श्वास घेऊन वर या. हात खांद्या समान, सावकाश खाली. जो पाय टर्न, उजवा पाय टर्न करायचा. परत दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडा, सावकाश खाली यायचं आहे. या, सावकाश खाली यायचं. 10 सेकंद होल्ड. हात वर मागे जाऊ द्या, खांदा जाऊ द्या मागे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत श्वास घेऊन वर, हात खाली, सावकाश, रिलॅक्स. दोन्ही हात आपल्या शरीराच्या बाजूला, पाठीचा कणा सरळ, मान सरळ. 10 सेकंद होल्ड. दंडस्थिती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश हात रिलॅक्स. दंडस्थिती पूर्ण. दोन्ही पाय एक साथ जोडा. भद्रासन स्थिती. पाठीचा कणा परत सरळ. दोन्ही पायाचे अंगठे जोडलेले, त्यावर परत दोन्ही हाताचे अंगठे.
मान सरळ. 10 सेकंद होल्ड करणार आहोत आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत पाय समोर. रिलॅक्स. पुढचं आसन आहे वज्रासन स्थिती. मागच्या बाजूने दोन्ही पायाचे अंगठे जोडलेले, पाठीचा कणा सरळ, खांदे रिलॅक्स, दोन्ही हात द्रोण मुद्रेमध्ये आपल्या गुडघ्यावर ठेवायचा आहे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. पायामध्ये अंतर, मागून पाय चौड्यावर, पायामध्ये अंतर. हा, दोन्ही हात आपले कमरेवर, छाती समोर ताणलेली, पूर्ण छातीच्या बरगड्या ताणायच्या. आणि दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडत पूर्ण मान मागच्या बाजूने सोडून द्यायची आहे सावकाश पद्धतीने. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश श्वास घेत समोर. वज्रासन स्थिती पूर्ण. आपण डबल घेऊया. हात समोर एक साथ, सर्वांनी हात समोर घ्या. चला परत दीर्घ श्वास घ्या. श्वास घेत उजवा हात मागे, उजव्या पायाच्या टाचेवर, एक साथ गोल घेऊ, मान मागे टाकून द्या. परत दीर्घ श्वास घेऊन डावा हात गोलाकार पद्धतीने मागे, छाती समोर ताणलेली, पाठीला पूर्णपणे वाक द्यायचा आहे, पुश करायचा आहे पाठीला. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश श्वास घेत उजवा हात समोर, मान सरळ, परत डावा हात समोर. वज्रासन स्थिती पूर्ण. गुडघ्यामध्ये अंतर, हात खाली ठेवा. दीर्घ श्वास घ्या आधी. श्वास सोडत सोडत हात समोरच्या दिशेने आणायचे आहे. आपले हनुवटी जमिनीला लागलेली आणि समोर बघायचं आहे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत श्वास घेत घेत मागे, जसे आपण गेलो तसंच त्याच पद्धतीने मागे. समोर दीर्घ श्वास घ्यायचा. श्वास घेत हात वर, दोन्ही हात पाठीवर ठेवायचे आहे. हाताचे कोपर हे वरच्या दिशेने. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात समोर, श्वास घेत हात परत वर, सावकाश समोर आणि वज्रासन स्थिती पूर्ण. वळून सरळ शरीराजवळ आणा. वक्रासन. म्हटलं. आता डावा हात मागे ठेवा सीटजवळ, उजवा हात वर करायचा आहे. श्वास घेऊन उजवा हात हा पूर्णपणे डाव्या गुडघ्याला पुश करायचा आहे. डाव्या पायाचा पंजा पकडायचा आहे, बोट. मान आपली डाव्या साईडने वळवायची आहे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाठ आणि मान सरळ करा आधी. उजवा हात सरळ, तो पूर्ण शरीराजवळ ठेवायचा. डावा हात परत सरळ आपला शरीराजवळ आणा आणि डावा पाय सरळ करा. हे स्थिती आपण पुढच्या दुसऱ्या बाजूला. उजवा पाय गुडघे, उजवा हात पाठीमागे, डावा हात वर करायचा आहे. दीर्घ श्वास घेऊन त्याला उजव्या पायाला पुश करायचा आहे आणि उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि आपली मान उजव्या हाताच्या खांद्याकडे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. मान आणि पाठ सरळ. उजवा हात आपला तो सरळ करायचा आहे जवळ, शरीराजवळ. परत तो हात बाजूला दुसरा आणि पाय सरळ करून घ्या. हाताचा स्वस्तिक बंद, पायामध्ये अंतर, मान डाव्या किंवा उजव्या बाजूने. हे विश्रांतीकारक आसन आहे. आपण जे आसन केले आधी त्या आसनामध्ये आपल्याला जो श्रम झाला तो श्रम दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. श्रमे जाते शवासनम. जो श्रम झाला आपल्याला तो दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आपण आता मकरासनमधून बाहेर पडणार आहोत. 1, हात शरीराजवळ, 2, पाय जोडलेले, मान सरळ, रिलॅक्स. पुढचं आसन भुजंग. बोटं जोडलेली, हाताची कोपर वरच्या दिशेने. दुसऱ्या अंकामध्ये दीर्घ श्वास घेऊन कमरपासून आपल्याला छाती, पोट आणि मान, खांदे पूर्णपणे उचलायचे आहे. चला, 2, खांदे रिलॅक्स ठेवायचे आहे. मागच्या दिशेने ताणायचे आहे खांद्याला, छाती समोर. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास सोडत पूर्वस्थिती. हात शरीराच्या बाजूला, हात खालीच खाली, चीन जमिनीला लागलेली, दोन्ही पाय जोडलेले. दुसऱ्या अंकामध्ये दीर्घ श्वास घेऊन कमरपासून दोन्ही पाय उचलायचे आहे. चला 2. गुडघ्यामधून पाय न वाकवता सरळ ठेवायचे आहे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास सोडत पाय खाली, हात शरीराच्या बाजूला, रिलॅक्स. आसन सुद्धा म्हणतात. हां, दोन्ही पाय शरीराजवळ मोडून घ्यायचे गुडघ्यातून. दोन्ही हाताने दोन्ही पायाचे पोच पकडायचे आहे. दुसऱ्या अंकामध्ये दीर्घ श्वास घेऊन जेवढी कमर आपल्याला वर उचलता येईल तेवढा उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. 2, 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास सोडत कमर पूर्वस्थिती. दोन्ही पाय सावकाश लांब करायचे आहे. रिलॅक्स. जोडलेले. दुसऱ्या अंकामध्ये दीर्घ श्वास घेऊन दोन्ही पाय 90 मध्ये आणायचे आहे. 1, कमरेपासून सरळ, गुडघ्यामध्ये न वाकवता आपलं लक्ष दोन्ही पायाच्या अंगठ्याकडे. दुसऱ्या अंकामध्ये श्वास सोडत दोन्ही पाय हे 45 डिग्रीपर्यंत आणायचे आहे. गुडघ्यामध्ये न वाकवता सावकाश. हां, 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश श्वास सोडत पाय सावकाश खाली ठेवायचा आहे. अर्धहलासन. पुढचं आसन आहे अर्धहलासन. परत हात आपल्या शरीराच्या बाजूला, पाय जोडलेले. हां, चला दीर्घ श्वास घेऊन दोन्ही पाय 90 डिग्रीमध्ये सावकाश आणायचे आहे. पाय सरळ, संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही पायाच्या अंगठ्याकडे. 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास सोडत दोन्ही पाय सावकाश खाली घ्यायचे आहे.
आसन स्थिती पूर्ण. आता आता पुढचं आसन आहे पवनमुक्त आसन.
पुन्हा.
दोन्ही पाय सावकाश 90 डिग्रीमध्ये, श्वास घेत दोन्ही पायवर. आता गुडघ्यातून पाय फोल्ड करायचे आहे. हाताचा स्वस्तिक बंद. तिसऱ्या अंकामध्ये दीर्घ श्वास घेऊन मान, पाठ आणि कमर उचलून आपली होनोटी दोन्ही पायाच्या मध्ये आणायची आहे. चला 3, 10 सेकंद होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. हात नाही, पाठ आणि मान खाली ठेवा. हाताचा स्वस्तिक बंद सोडा. दोन्ही पाय 90 डिग्रीमध्ये. सावकाश श्वास सोडत पाय खाली. रिलॅक्स. आता दोन्ही पाय आपण 10 सेकंदच घेऊ शवासन. चला पाय जोडा, हात शरीराच्या बाजूला, मान सरळ, सावकाश. आता हे बंद करा. आता सावकाश पाठीचा कणा सरळ, मान सरळ, व्यवस्थित 10-15 स्ट्रोक व्यवस्थित करा. 1 करा व्यवस्थित. सावकाश रिलॅक्स. विलोम विलोम. ते हात करू नका सध्या. पहिले पाठीचा कणा सरळ ठेवा. डाव्या हाताची ज्ञानमुद्रा, उजव्या हाताची प्रणव मुद्रा. उजव्या हाताचा अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवायचा. डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्या. 2-3 सेकंद होल्ड. दुसरी नाकपुडी बंद करायची आणि घेतलेला श्वास दुसऱ्या नाकपुडीने सोडून द्यायचा. परत उजवीने पूरक बंद, दुसरीने रेचक. करा 10-12 आवर्तन असे. 10 सेकंद झाला असेल ना?
नाही.
भ्रामरी प्राणायाम. दोन्ही हातांनी कानाचे पाळे बंद करायचे. दोन बोटं डोळ्यांवर, अनामिका, नाकपुडीवर आणि पूर्ण घशाला पूर्ण आकुंचन करून पूर्ण भ्रामरी म गुंजन करायचं आहे. मचा उच्चार करून आपल्याला पूर्ण आकुंचन करा. आवाज काढा ना. डोळे बंद. ओम संगच्छत्व सवंधत्व ओम सौ मनासिक जानता देवा भागम यथा. येते का सर?
नाही, ते मला फक्त चालेल ते पण.